पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि आदिवासी वादळ म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते देवरामजी लांडे साहेब माझ्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. खरं तर आदिवासी भागातून नेतृत्व करता, पण तुम्ही राहायला जुन्नर शहरामध्ये आहेत. आता जुन्नर नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, तर इथलं राजकीय वातावरण कसं आहे, काय वाटतं?
अजून काय, आज माघार होती, त्यामुळे आता आज माघार झाल्यानंतर उद्याला स्पष्ट होईल. आणि फारसं काय शहरामध्ये आपल्याला एवढा इंटरेस्ट नाही. आपला पश्चिम भागामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची आम्ही वाट पाहतोय. आणि आता जो अ, आजचा खरं तर माघारचा दिवस आहे, त्याच्यामुळे तर, अ, उद्याला स्पष्ट होईल अ, इलेक्शनचं उमेदवारांचं बुवा, को- कोण कोण उभे राहिले, कसं कसं उद्या त्याच्यावर बोललेलं उभे राहिले.
तुमचं घर ज्या अ, भागामध्ये आहे तो भाग अ, जिल्हा परिषद गटामध्ये येतो की इकडं जुन्नर नगर परिषद?
नाही, नगरपालिकेमध्ये येतो. नगरपालिका आम्ही जिथे राहतो ना ते नगरपालिकेला येतो, पण आमचं मतदानवर अ, अ, ग्राम अ, याला आहे जिल्हा परिषदला, त्याच्यामुळे आमचं काय मतदान इकडे नाही.
नगरपालिकेमध्ये. हम्म. हा, हा. काय काय कामं झाली, काय बाकी आहे तिथं?
नाही, काम तसं तर काय तर नाही, तिथं अ, पाहिजे असं काम तर झालं नाही आहे आणि त्याच्यावर आपण बोलणं उचित नाही. आपण एक जबाबदार व्यक्ती आहे आणि त्याच्यामुळे मी त्याच्यावर अ, न
नाही, उलट जबाबदार व्यक्ती आहे म्हणून तर तुम्ही बोललं पाहिजे. काय काम झाले, काय बाकी राहिले.
योग्य वेळी बोलू आपण. अ, धन्यवाद.
खरं तर अ, लांडे साहेब खूप धूर्त आहे. एक शेवटचा प्रश्न विचारूयात. अ, पापा शेठ खोत यांच्या सुनबाई स्नेहलताई खोत उभे आहेत, इकडून मपा काजळे यांच्या पत्नी सुजाताताई काजळे सुद्धा उभे आहेत, इकडून सुनील मेहर यांच्या पत्नी कांचनताई मेहर सुद्धा नगराध्यक्ष पद आणि बाकीचे सुद्धा इच्छुक असलेले उमेदवार अपक्ष म्हणून तिथे अ, रिंगणामध्ये आहेत. तर अ, काय वाटतं, कोण निवडून येऊ शकतं?
आपण त्याच्यावर नंतर बोलूया. ठीक आहे, धन्यवाद.
म्हणजे तुम्ही सगळ्यांसाठी, सगळ्यांसोबत.
हो, आपण हो, सगळ्यांसोबत सर्वांना खुशी खुशी शुभ आशीर्वाद.
हा, हा. सगळ्यांना खुशी खुशी शुभेच्छा लांडे साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. अ, भाजी विक्रेता ताई माझ्यासोबत आहे, त्यांच्याशी बोलूया. ताई नमस्कार, नाव काय आपलं?
जया डोके.
अ, कुठं राहता तुम्ही?
वरचा माळीवाडा.
आता जुन्नर नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, कोण कोण उभं आहे काय सांगा?
कोण कोण उभे आहेत आमच्या इथं? सराईकर आहेत, असं ते.
प्रशांत सराईकर.
हो.
अच्छा, अजून?
फुलपगार, अलकाताई फुलपगार आहे.
अलकाताई फुलपगार. किती नंबरचा प्रभाग येतो?
अजून एवढं नाही सांगता येत. मी सकाळपासून मला वोटिंगच नाहीये.
तुमचा प्रभाग आहे ना? वोटिंगच नाही, पण अ, कोण कोण उमेदवार तुमच्या प्रभागामध्ये फेरी मारायला आले, मतदारांच्या गाठी बिटी?
मला ऍक्च्युली घरी जायला वाजत साडे नऊ दहा.
हा हा.
एकदा घरात गेल्यावर बाहेर नाही.
बरं, नगराध्यक्ष पदासाठी अ, प्रत्येक पक्षाचे किंवा युती असेल, आघाडी असेल किंवा पक्ष असतील, उमेदवार उभे आहेत. अ, काय नाव माहिती आहेत का त्यांची?
म्हणजे फक्त मिरगुंडे म्हणून एक आहे, एक कुरे.
ते नगरसेवक पदासाठी आहे, नगराध्यक्ष वर.
नाही माहिती. जुन्नर शहरामध्ये आपण आहोत, अ, ही बाजारपेठ आहे. माझ्यासोबत अ, भाजी विक्रेत्या ताई आहे, त्यांच्याशी आपण बोलूया. ताई नमस्कार, नाव काय आपलं?
नाव जोशना सावंत.
जोशना सावंत. कुठं राहिलंय?
सोमतवाडी.
सोमतवाडी. मग इकडं तुमचं मतदान नसेल जुन्नरला?
नाही.
पण आता ही निवडणूक सुरू आहे जुन्नर नगर परिषदेची. कोणते कोणते उमेदवार इथून फिरताना किंवा इकडून जाताना तुम्हाला भेटताना?
नाही, अजून त्यांना नाही आ- आढळले अजून.
कोण कोण उभं आहे माहिती का?
नाही, सांगताच नाही.
नाही, अजून कोणच नाही आलं.
अजून कोणच नाही आलं इकडे फिर.
बरं, सोमतवाडी तुमचं गाव आहे ना? मग सोमतवाडी जिल्हा परिषद गटात येतं. आता तिथं आशाताई बुचके, गुलाबशेठ पारखे, संतोषदादा चव्हाण, संध्याताई भगत हे सुद्धा इच्छुक आहेत. अं, कोण आलं होतं तुमच्यापर्यंत?
आशाताई बुचके.
आशाताई बुचके. आशाताई बुचकेंचं नेतृत्व कसं वाटतं?
छान वाटतं.
काय काय कामं केली त्यांनी?
काम म्हणजे आता शिक आता ते आमच्या भागात आलेले आहेत तिकडे.
हा
काम भरपूर म्हणजे आता दिले, स्मशानभूमी दिली कराय सोमतवाडीची.
हा हा
भरपूर काम आता.
हा. महिलांचा पाठिंबा कोणाला राहणार? महिला महिलांचा पाठिंबा कोणाला राहणार?
महिलांनाच राहणार.
हा?
आशाताई बुचकेलाच राहणार.
का बरं आशा ताईंलाच का? बाकीचे पण आहेत की उमेदवार?
आहेत ना.
हा. मग ताईच का?
त्यांची कर्तबदारी चांगली आहे जरा.
हा हा
महिला असून म्हणजे कर्तबदारी चांगली दाखवतात.
हा हा हा. तुमच्या भागात निवडून आल्या विकास कामं करतील विश्वास वाटतो का?
भर- भरपूर भरपूर करतील. आज निवडून यायच्या आधीच कामं चालू आहेत आता काम.
आणि जर नाही केली तर? हा.
निवडून आल्यावर तर भरपूर करतील ते.
आणि जर नाही आलं तिकडं मग?
हा, येतील ना, असं कसं येणार.
नाही आलं निवडून आल्या परत?